बाबासाहेब आगे हे भाजपचे जिल्हा सरचिटणीस तसंच बीड लोकसभेचे विस्तारक म्हणून भाजपचे काम करत असल्याचे आपल्याला गेल्या कित्येक वर्षापासून पाहण्यास मिळालेले आहे. सर्वसामान्य कुटुंबातून वर आलेला हा व्यक्ती अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी देखील उपस्थित राहिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. ह्याच बाबासाहेब आगेची माजलगाव शहरामध्ये भर दुपारी 2 वाजता आरोपी नारायण फपाळ यांनी कोयत्याने वार करून हत्या केल्याची घटना घडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. हे हत्या झाल्यानंतर बाबासाहेब आगे यांची हत्या ही अनैतिक संबंधातून झाली असल्याचे आता प्रसारमाध्यमावर बातम्या झळकताना देखील पाहण्यास मिळालेले आहे. भाजपच्या कार्यकर्त्याची हत्या अनैतिक संबंधातून झाल्यामुळे त्यांच्याविषयीची सात्वनपर प्रतिक्रिया देण्यासाठी देखील कुठलाच भाजपचा नेता अथवा कार्यकर्ता पुढे न आल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मात्र त्यांची हत्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या ग्रामस्थांनी गावातून कॅन्डल मार्च काढून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन त्यांच्या हत्येच्या विषयीची होत असलेली बदनामी कुठंतरी थांबण्यात यावी अशी मागणी देखील त्यांच्याकडून केली जात असून सत्य परिस्थिती काय आहे त्यांनी ह्यावेळी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण आरोपी नारायण फपाळ आणि त्यांची पत्नी ह्यांच्यामध्ये गेल्या 2 वर्षापासून सातत्याने वाद होत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. ह्या वादामुळेच त्यांची पत्नी नेहमीच माहेरी येत असेल. हे माहेरी येत असल्यामुळे नारायण फपाळ आणि पत्नीमध्ये होत असलेला वाद कुठंतरी थांबण्यात येऊन ह्यांचा संसाराचा गाडा कुठंतरी सरळ चालावा ह्यासाठी मध्यस्थीचं काम बाबासाहेब आगे यांनी नेहमीच केल्याचं ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. कारण गावामध्ये कुठलाही वाद असेल तर बाबासाहेब आगे हे पुढाकार घेऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करायचा. हाच वाद सोडवण्यासाठी बाबासाहेब आगे यांनी अनेक वेळा प्रयत्न केल्याचं देखील ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. ह्याचबरोबर त्यांच्या मित्रासोबत बेलुरा गावात नारायण फपाळ यांच्या घरी जाऊन देखील त्यांचा वाद मिटवण्याचं काम अनेक वेळा बाबासाहेब आगे यांनी केल्याचं देखील सांगण्यात येत आहे. मात्र माझ्या संसारातील वाद मिटवण्याच्या कामासाठी हा व्यक्ती नेहमीच का पुढाकार घेत आहे हा संशयाचं भूत नारायण फपाळ यांच्या डोक्यामध्ये फिट झालं आणि माझ्या पत्नीचे आणि बाबासाहेब आगे यांचे काहीतरी संबंध आहेत, ह्यामुळेच हा व्यक्ती माझ्या वादामध्ये नेहमीच मिटवण्यासाठी येत असल्याचं देखील आता नारायण फपाळ यांच्याकडूनच सांगण्यात आलेलं आहे. त्यांची हत्या केल्यानंतर नारायण फपाळ यांनी माजलगाव पोलीस स्टेशन गाठले आणि त्या ठिकाणी आता पोलिसांना त्यांनी कबुली जबाब दिला असून ही हत्या अनैतिक संबंधातून झालेली आहे की नाही हे मला माहीत नाही, हा अनैतिक संबंधाचा संशय माझ्या डोक्यामध्ये आहे, ह्या संशयातूनच मी ही हत्या केली आहे आणि अनैतिक संबंधाविषयीचा माझ्याकडे कुठलाच ठोस पुरावा नसल्याचं देखील ह्यावेळी नारायण फपाळ यांनी पोलिसांना सांगितले असल्याची माहिती किट्टी आडगाव येथील ग्रामस्थांनी दिली असल्याचे आता समोर येत आहे. बाबासाहेब आगे यांच्या हत्येनंतर देखील त्यांची होणारी बदनामी आता कुठंतरी थांबवण्यात यावी, कारण ही हत्या जी आहे ती नारायण फपाळ यांच्या डोक्यामध्ये शिरलेल्या संशयाच्या भूतातून झाली असल्याचं आता समोर येत आहे.
त्यानंतर आता भाजपच्या नेत्याकडून बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियांना सात्वनपर भेट देण्यासाठी पुढाकार घेत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण काल माजलगावचे आमदार असलेले महायुतीचे प्रकाश सोळंके यांनी बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियाची भेट घेतल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. याचबरोबर आष्टी शिरूर पाटोद्याचे आमदार असलेले सुरेश धस यांनी देखील बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियाची सात्वनपर भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत देखील केली असल्याचं देखील माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आता बाबासाहेब आगे यांची अनैतिक संबंधातून हत्या झाली असल्याची कुठंतरी बातमी ही अनेक प्रसारमाध्यमावर प्रसारित होत असताना त्यांची होणारी बदनामी थांबवण्यासाठी आता सर्वांनीच पुढाकार घेण्याचं खूप गरजेचं आहे, असं देखील माहिती आता ग्रामस्थाकडून दिली जात आहे. कारण कुठलाही सामाजिक उपक्रम असो, कुठं कुठल्या कुणाच्या इथं वाद घडलेला असो, हा मिटवण्यासाठी बाबासाहेब आगे हे नेहमीच प्रयत्नशील असल्याचं देखील ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. कारण बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस देखील मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. मात्र पक्षाच्या पुढे जाऊन त्यांनी पंकजा मुंडे यांच्या विजयासाठी संपूर्ण मराठा समाजाचा रोष अंगावर घेत त्यांच्या प्रचाराची धुराही त्यांनी कायम सांभाळल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मात्र आज बाबासाहेब आगे यांच्या हत्येनंतर त्यांच्या हत्येला अनैतिक संबंधाचं स्वरूप देऊन त्यांचे हत्येनंतर बदनामी केली जात असल्याची ही कुठंतरी थांबवण्यात यावी अशी देखील आता मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. कारण बाबासाहेब आगे यांच्या पश्चात 15 महिन्याची मुलगी, 4 महिन्याची गर्भवती पत्नी, आई वडील असा छोटासा परिवार आहे. आज बाबासाहेब आगे यांच्या जाण्याने हे कुटुंब सर्व उघड्यावर आलं असून या कुटुंबाला धीर आणि आर्थिक मदत देण्याची खूप गरज आहे. मात्र ते न देता त्यांच्या हत्येच्या नंतर देखील त्यांची बदनामी केली जात असल्याचं ग्रामस्थाकडून सांगण्यात येत आहे. होणारी ही बदनामी कुठंतरी थांबवण्यात यावी. ही जी हत्या झालेली आहे ही कुठंतरी संशयातून ही हत्या झाली असल्याचं आता समोर येत आहे. त्यामुळे बाबासाहेब आगे यांच्या हत्येनंतर होणारी बदनामी थांबवण्यात यावी अशी मागणी आता ग्रामस्थांमधून केली जात आहे. त्यामुळेच आता आमदाराकडून देखील ह्या हत्येची होणारी बदनामी थांबवण्यासाठी पुढाकार देखील घेतला जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्या हत्येविषयीची अशीच नवनवीन अपडेट जर तुमच्यापर्यंत पोहोचायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.